पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेचा जनकल्याण, सर्वसामान्यांना सोबत घेऊन कार्य करणारे लोकनेते devendrafadanvis महाराष्ट्राच्या विकासासाठी आपले सहकारी एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासोबत शेतकरी, 18 पगड जाती, 12 बलुतेदार यांचा विकास करून डबल इंजन सरकार विकासाच्या गतीला चालना देण्यात तसेच अकोल्यात महानगरपालिका आणि जिल्हा परिषद जिंकण्यासाठी संकल्पित होऊन कार्य करा, असे आवाहन सौभाग्यवती सुहासिनीताई संजय धोत्रे यांनी केले. भाजपा कार्यालयात आज दुपारी 4 वाजतापासून एलईडी लावून थेट शपथविधी सोहळा कार्यक्रम पाहण्यासाठी भाजपाचे शेकडो कार्यकर्ते, महानगर अध्यक्ष जयंत मसने, मार्गदर्शक उपस्थित होते. यावेळी ढोल ताशे, लाडू वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. महिलांनी फुगडी खेळीत devendrafadanvis, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आगे बढो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विजय असो, भारत माता की जय आदी घोषणांनी परिसर दुमदुमला. यावेळी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि हा आपला सुवर्ण अक्षरात लिहून ठेवला आहे. सगळ्यांना शुभेच्छा देते, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करते आणि भारतीय जनता पार्टीचा विजय हा नेहमीसाठी असाच हो ही या ईश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.